नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माऊली अकॅडमीमध्ये तुमचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. मागील तासामध्ये आपण चलन हा घटक पाहिला होता आणि त्यामध्ये पहा हे चलनाचे दोन प्रकार पाहिले होते, एक समचलन आणि दुसरं व्यस्त चलन. जर तुम्हाला तो जर घटक पाहायचा असेल तर युट्यूब मध्ये पार्ट 1 म्हणून आपण तो घटक अपलोड केलेला आहे किंवा चलनाचा तो प्रकार अपलोड केलेला आहे. आज आपण पार्ट 2 म्हणजे चलनाचा दुसरा प्रकार पाहणार आहोत. चलनाचा दुसरा प्रकार आहे व्यस्त चलन. व्यस्त चलन आपण काल पहिला प्रकार कोणता पाहिला होता? समचलन. कोणता प्रकार पाहिला होता? समचलन. आणि समचलन काय, समचलन म्हणजे काय हे देखील मी सांगितलं होतं. आज तुम्हाला मी काय सांगणार आहे, व्यस्त चलन म्हणजे काय. बघा आपण समचलन पण पाहिलं होतं, व्यस्त चलन पण पाहिलं होतं. समचलनामध्ये पहिली जर किंमत वाढली तर त्याच प्रमाणामध्ये दुसरी किंमत वाढत असते आणि जर दुसरी किंमत कमी झाली तर त्याच प्रमाणामध्ये पहिली किंमत देखील काय होत असते, कमी होत असते. पण व्यस्त चलनामध्ये काय ह्याच्या विरुद्ध आहे. जर बघा पहिली किंमत वाढली तर त्याच प्रमाणात दुसरी किंमत कमी होत असते आणि दुसरी किंमत जर वाढली तर त्याच प्रमाणामध्ये पहिली किंमत काय होत असते, कमी होत असते. म्हणून त्याला काय म्हणतो आपण, व्यस्त चलन म्हणतो. तर बघा आपण ह्या व्यस्त चलनावरचा आजचं पहिलं उदाहरण पाहूया. एक्स व्यस्त चलनात वाय आहे. जर एक्स बरोबर 28 तेव्हा वाय बरोबर 32, जर एक्स बरोबर 16 असेल तर वाय बरोबर किती? पुन्हा एक सांगतो, मागील घटकामध्ये सांगितलं आहे, आज पण सांगतो. व्यस्त चलनामध्ये नेहमी गुणाकार स्थिर असतो, तर समचलनामध्ये नेहमी भागाकार स्थिर असतो. लक्षात ठेवा, कारण आपल्याला परीक्षेमध्ये एकदम असा साधा आणि सोपा प्रश्न विचारू शकतात आणि बेसिक वरचे प्रश्न आपले चुकण्याची दाट शक्यता असते. नाही तर काय होतं मित्रांनो, आपण एकाच दुसऱ्या मार्काने राहून जातो आणि आपण राहिलो ह्याचं आपल्याला दुःख नसतं, कारण आपला मित्र पण आपल्यावर राहिलेला असतो आणि आपण म्हणतो जाऊ द्या पुढच्या वेळेस आपण काय करू, तयारी करू. असं काही करू नका. याच्यामध्ये बघा सुरुवातीला एक्स मांडून घ्या, त्याच्यानंतर वाय मांडून घ्या. काय मांडायचं आपल्याला, एक्स मांडायचं, वाय मांडायचं. आता बघा एक्स बरोबर किंमत किती दिलेली आपल्याला, 28. एक्स बरोबर 28. जेव्हा एक्स बरोबर 28 तेव्हा वाय बरोबर किती दिले इथं, 32. किती दिले इथं, 32. जर आता बघा एक्स बरोबर 16 असतील, जर एक्स बरोबर 16 असतील तर वाय बरोबर किती, म्हणजेच प्रश्नचिन्ह. आता बघा व्यस्त चलनामध्ये ह्या दोघांचा गुणाकार भागाकारामध्ये राहिलेली संख्या मांडून टाका, म्हणजेच काय होईल पोरांनो, 28 गुणाकारामध्ये 32 छेदामध्ये 16 बरोबर वाय. जर तुम्हाला बघा व्यस्त चलन हा जर घटक समजला, जर तुम्हाला व्यस्त चलन हा घटक जर समजला तर तुम्हाला जो काळ काम वेग घटक आहे तो सहज समजून जाईल. कोणता घटक? काळ काम वेग किंवा जे मजुरावरचे प्रश्न आहेत ते सहज समजून जातात. आपण काय केलं बघा, ह्या दोघांचा गुणाकार भागाकारमध्ये काय म्हणले 16, 16 1 16, 16 दोन्ही 32 आणि 28 दोन्ही 56. तर आपलं वाय बरोबर किती आले मग 56. तर या प्रश्नाचं उत्तर किती असेल? पर्याय क्रमांक 4. एकदम सोपं, एकदम सोपं. जर तुम्हाला एक्स वाय जर मांडायचे नसतील तर बघा सांगतो, समचलनामध्ये काय करा, जर सॉरी व्यस्त चलन जर विचारलं, एक्स आणि वाय चा गुणाकार करा, एक्स 28 तेव्हा वाय किती होतील बघा, एक्स किती आहेत 28 आहेत, तर वाय बरोबर किती दिले आपल्याला 32. ह्या दोघांचा गुणाकार मांडा, भागाकारामध्ये काय मांडा, नंतर संख्या काय शिल्लक उरली 16, 16 मांडून घ्या. एक्स वाय मांडायची गरज नाही, ही पण पद्धत मांडायची गरज नाही. डायरेक्ट काय होईल 16 1 16, 16 दोन्ही 32 आणि 28 दोन्ही 56, म्हणजेच वाय बरोबर किती आले 56. पर्याय क्रमांक 4 उत्तर. ठीक आहे, पुढचा प्रश्न पहा. एक्स व्यस्त चलनात वाय आहे, आपल्याला सुरुवातीलाच दिलंय एक्स व्यस्त चलनात काय दिलेलं आहे, वाय दिलेला आहे, म्हणजेच आपल्याला समचलन किंवा व्यस्त चलन आहे का हे ओळखायचं नाही. आपल्याला सुरुवातीला डायरेक्ट प्रश्नामध्ये काय दिलंय, एक्स व्यस्त चलनात वाय आहे. जर बघा एक्स बरोबर 24 तेव्हा वाय बरोबर 12, जर एक्स बरोबर 6 असेल तर वाय बरोबर किती, डायरेक्ट ह्या दोघांचा गुणाकार करा. म्हणजे काय करावं लागेल आपल्याला, 24 गुणाकारामध्ये 12 छेदामध्ये डायरेक्ट 6 मांडावे लागतील. छेदामध्ये काय मांडा, डायरेक्ट 6 मांडा. आता बघा काय करायचं, 6 1 6, 6 दुने 12 आणि डायरेक्ट 24 ची दुप्पट किती येणार आहे 48, म्हणजेच वाय बरोबर किती आले बरोबर 48. वाय बरोबर किती आले 48. या प्रश्नाचं उत्तर काय असेल, पर्याय क्रमांक 1. या प्रश्नाचं उत्तर काय असेल, पर्याय क्रमांक 1 48. अगदी सोपी पद्धत आहे, एक्स मांडायची गरज नाही, वाय मांडायची गरज नाही, डायरेक्ट डायरेक्ट मेथड आहे, फक्त काही मायक्रो सेकंदामध्ये उत्तर निघतं. जो जीतेगा वही सिकंदर. अभ्यास करताना स्मार्ट वर्क करा, उगाच काहीतरी वेळ घालवत बसू नका. ठीक आहे, तर पुढचा प्रश्न पहा. एक्स व्यस्त चलनात वाय आहे, जर एक्स बरोबर 5/12 तेव्हा वाय बरोबर 8/15, जर एक्स बरोबर 7/15 7/18 असेल तर वाय बरोबर किती? अतिशय सोपा प्रश्न आहे. बघा काय करायचं, आता ज्यावेळेस व्यस्त चलन असतो त्यावेळेस बघा ह्या दोघांचा गुणाकार करायचा असतो. काय करायचा असतो, गुणाकार करायचा असतो. म्हणजे काय मांडायचे, 5 छेदामध्ये 12 गुणाकारामध्ये 8 छेदामध्ये 15, गुणाकारामध्ये 8 छेद 15, पुन्हा भागाकारामध्ये कशामध्ये, भागाकारामध्ये 7 छेद 18, 7 छेद 18. ही संख्या आपण बघा एक सहज सांगतो तुम्हाला, 5 छेद 12 गुणाकारामध्ये 8 छेद 15 भागाकारामध्ये कशामध्ये म्हणलं मी तुम्हाला, भागाकारामध्ये 7 छेद 18 लिहिण्याऐवजी आपण काय लिहिलं, डायरेक्ट भागाकारामध्ये छोटं भागाकार चिन्ह लिहिलं, कारण सोपं आहे. इथं पुन्हा बऱ्याच वेळेस नवीन मुलं गोंधळतात म्हणून तुम्हाला ही पद्धत सांगितली. जेवढं सोपं होईल तेवढं आपण सोपं गणित करूया. आता बघा काय करायचं, हे जे दोन गुणाकार आहेत ना गुणाकार पोरांनो, पहिला अपूर्णांक जशास तसा 5 छेदस्थानी 12 गुणाकारामध्ये 8 छेदस्थानी 15, कारण ह्याच्या पुढे कोणतं चिन्ह आहे, भागाकार चिन्ह आहे. जर तुम्ही व्यवहारी अपूर्णांकाचा भागाकार करत असाल, नियम नंबर 1, जर तुम्ही व्यवहारी अपूर्णांकाचा भागाकार करत असाल तर नियम नंबर 1 सांगतो. पहिला अपूर्णांक काय करायचा आपल्याला, जशास तसा लिहायचा, म्हणजे 8 छेद 15 आपण जशास तसे लिहिले. त्याच्यानंतर बघा पुढे कोणतं चिन्ह आहे, भागाकारा चिन्ह आहे. भागाकारा चिन्हाऐवजी गुणाकारा चिन्ह घ्यायचं आणि त्याच्यानंतर जो पुढचा अपूर्णांक आहे त्याची फक्त आदला बदल करायची. आदला बदल म्हणजे काय करायचं, छेदाचा अंश करायचा, अंशाचा छेद करायचा. म्हणजेच बघा 18 छेदामध्ये 7, संपला विषय. आता बघा पुन्हा काय, ज्या संख्या काटतात त्या संख्या काय करा, काटून टाका. ज्या संख्या काटतात त्या संख्या काटून टाका, म्हणजे ज्याला भाग जात त्या संख्या भागा. 5 1 5, 5 त्रिक 15, 3 1 3, 3 सक 18, 3 1 3, 3 सक 18, पुन्हा 6 1 6, 6 2 12, शिल्लक काय उरले 2 7 आणि वर 8 राहिले. ठीक आहे, बे एक बे, बे चौक 8, तर शिल्लक काय राहिला पोरांनो, 4 छेदस्थानी 7, 4 छेदस्थानी 7. ही किंमत काय आली, y ची. 4 छेदस्थानी 7 ही किंमत काय आली, y ची. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर काय असेल पोरांनो, पर्याय क्रमांक 3, 4 छेदस्थानी 7. सोपं आहे. किती आहे, 4 छेदस्थानी 7. पुढचा प्रश्न, x व्यस्त चलनात y आहे, जर x बरोबर 4/5 तेव्हा y बरोबर 7/8, जर x बरोबर 14/15 असेल तर y बरोबर किती? ह्या दोघांचा गुणाकार आणि पुन्हा 14/15 हे कशामध्ये मांडायचे, भागाकारामध्ये. संपला विषय. ह्या दोघांचा गुणाकार आणि 14/15 कशामध्ये मांडायचे आहेत, भागाकारामध्ये मांडायचे. बघा लक्षात द्या, 4 छेदामध्ये 5 गुणाकारामध्ये 7 छेदामध्ये 8 भागाकारामध्ये काय मांडायचं आपल्याला 14 छेद 15, 14 छेद 15, 4 छेद 5 अपूर्णांक जशास तसा, गुणाकार जशास तसा, 7 छेद 8. इथं पुढे भागाकार चिन्ह म्हणजे पहिला अपूर्णांक आपण काय मांडला जशास तसा मांडला. भागाकार चिन्हाऐवजी काय घ्यायचं पोरांनो? गुणाकारात चिन्ह घ्यायचं. भागाकार चिन्हाऐवजी काय घेतलं? गुणाकारात चिन्ह घेतलं. आणि हा जो त्याच्या पुढचा अपूर्णांक आहे ना, छेदाचा अंश करा, अंशाचा छेद करा, म्हणजेच 15 छेदामध्ये किती मांडायचे? 14 मांडायचे. परंतु जर तुम्हाला गणित आणि मराठीमध्ये जर आउट ऑफ मार्क्स पडले, पोलीस भरतीचं सूत्र सांगतो तुम्हाला, ज्याला गणितामध्ये आणि मराठीमध्ये आउट ऑफ मार्क पडतात तो 100 नाही 200% पोलीस होतो. त्याचं कारण सांगतो तुम्हाला, जीके कुणीही वाचतं, ज्याला गणित जमतं तो पण जीके वाचतो, ज्याला गणित जमत नाही तो पण जीके वाचतो. त्याच्यामुळं गणितावर आणि मराठीवर हे 100% पोलीस भरतीचं मेरिट अवलंबून आहे. त्याचबरोबर ज्याचं गणित चांगलं त्याची बुद्धिमत्ता ऑटोमॅटिक चांगली, त्याच्यामुळं गणितावर चांगला फोकस करा. ठीक आहे. आता बघा, ज्याला भाग जातो त्या संख्येला भाग द्या, म्हणजे काय होईल? 7 1 7, 7 दुने 14, 5 1 5, 5 त्रिक 15, 4 1 4, 4 दोन्ही 8. शिल्लक काय उरले पोरांनो? 3 1 3, 3 1 3, म्हणजे शिल्लक अंशामध्ये 3 उरले आणि छेदामध्ये बे दोन्ही 4. आपलं उत्तर काय येणार आहे? 3/4. ही किंमत कशाची असणार आहे? वाय ची किंमत असणार आहे. मग वाय ची किंमत किती आली? 3/4. आता पर्यायामध्ये 3/4 नाहीच, पर्यायामध्ये 3/4 नाहीच. जसा प्रश्न तसं उत्तर, सूत्र लक्षात ठेवा, जसा प्रश्न तसं उत्तर. आता ह्याला काय करा, भाग द्या ना, ह्याला लहानात लहान रूप द्या. कशाला? 3/4 ला. बघा भाग कसा द्यायचा, 4 1 4, भाग जात नाही, भाग देऊ शून्याचा, दशांश घेतलं 30 झाले, 4 7 28, 28 मधून 2 उरले, ही 2 बाकी उरली, इथं दशांश दिलेलं म्हणजे 20 झाले, 4 पंचे 20. उत्तर काय आलं आपलं? 0.75. म्हणजेच वाय बरोबर काय आलं उत्तर? 0.75. पर्याय क्रमांक 2. 3/4 बघा, 3/4 किंवा 0.75 काय उत्तर असणार आहे? वायचं उत्तर असणार आहे. ठीक आहे, ओके. पुढचा प्रश्न एकदम बढिया प्रश्न आहे. एक्स व्यस्त चलनात वाय आहे, जर एक्स बरोबर 0.625 तेव्हा वाय बरोबर 0.80, जर एक्स बरोबर 0.375 असेल तर वाय बरोबर किती? जर व्यस्त चलन असेल तर डायरेक्ट ह्या दोघांचा गुणाकार, छेदामध्ये काय मांडायचे? 0.375. संपला विषय.
बघा 0.625 गुणाकारामध्ये 0.80 छेदामध्ये बघा आता 0.375, 0.375. जे दशांश स्थळ मोजायचे काय करायचे, इथे 1 2 अंकानंतर दशांश स्थळ आहे, इथं बघा इथे 3 अंकानंतर दशांश स्थळ आहे, म्हणजे इथले 2 आणि इथले 3 असे अंशामध्ये किती 5 अंकानंतर दशांश स्थळ आहे, पण छेदामध्ये मात्र 1 2 आणि 3 अंकानंतर दशांश स्थळ आहे. दोघांची बरोबरी करून घ्या. बरोबरी करण्यासाठी छेदामध्ये आपल्याला काय करावं लागतील, 2 शून्य द्यावे लागतील. आता बघा 1 2 3 4 आणि 5 अंकानंतर छेदामध्ये दशांश स्थळ झाले. अंशामध्ये बघा 1 आणि 2 अंकानंतर दशांश स्थळ, 3 4 आणि 5 अंकानंतर दशांश स्थळ. जर असे दशांश स्थळ जर समान झाले तर दशांश स्थळ काय होतात, कॅन्सल होतात. दशांश स्थळ काय होतात, कॅन्सल होतात. शिल्लक काय उरलं पोरांना माहिती, 625 गुणाकारामध्ये 80 छेदामध्ये 3700 किंवा 37,500, 37,500. आता हे का मानलं मी डायरेक्ट इथं पण भाग दिला असता, पण तुमचा गोंधळ होऊ नये, तुम्हाला समजावं म्हणून मानलं. आता बघा 1 0 कटेल, 1 0 कटेल, काय होईल, 1 0 कटेल, 1 0 कटेल. त्याच्यानंतर बघा 25 न भाग जाईल, 25 वर किती बरोबर 625, म्हणजे भाग डायरेक्ट किती येणार आहे, 25 येणार आहे. ठीक आहे, इथं बघा 25 एक 25 उरले 12, 25 5 125 आणि त्याच्यानंतरचा पुढचा 1 0, किती झाले, 150 झाले. आता बघा पुन्हा एकदा 25 एक 25, 25 एक 150 म्हणजे 150, शिल्लक उरले 8 छेदस्थानी 6, परत ह्याला भाग जाणार आहे बेत्रिक 6 बेचौक 8, पुन्हा किती आले 4 छेदस्थानी 3. जसा पर्याय तसं उत्तर. जर दशांश मध्ये पर्याय असेल तर दशांश मध्ये उत्तर करा, जर अपूर्णांकामध्ये उत्तर असेल पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये किंवा अपूर्णांकामध्ये किंवा व्यवहार्य अपूर्णांकामध्ये, जसा प्रश्न तसं उत्तर. तर या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे पोरांनो, 4/3, पर्याय क्रमांक 3. या प्रश्नाचं उत्तर काय असेल, पर्याय क्रमांक 3. फक्त इथं जिकरीचं काम कोणतं आहे, दशांश स्थळ कट करणे, दशांश स्थळ कट करणे. आपण एक 2-4 दिवसामध्येच अपूर्णांकाचा जो भाग आहे किंवा अपूर्णांक आहे त्याच्यावर बघा अपूर्णांकाचे 3 प्रकार पडतात आणि 3 अपूर्णांकाच्या 4 क्रिया. बघा अपूर्णांक 3 आणि 3 अपूर्णांकात 4 क्रिया पाहणार आहोत. गणिताचा पाया, गणिताचा पाया, गणिताचा बादशाह जर कोणत्या घटकाला म्हणत असेल ते म्हणजे अपूर्णांक आहे. त्याच्यावर आपण लवकरच व्हिडिओ बनवणार आहोत, त्याच्यामुळं तरी तुर्तास एवढं लक्षात ठेवा. 4/3 आपल्या या प्रश्नाचं उत्तर आलेलं आहे. ठीक आहे.
पुढचा प्रश्न बघा, एक्स व्यस्त चलनात वाय आहे, जर एक्स बरोबर 0.4 तेव्हा वाय बरोबर 0.25, जर एक्स बरोबर 0.2 असेल तर वाय बरोबर किती? आपल्याला किंमत काय काढायची आहे? वाय ची काढायची आहे. तुम्हाला काय सांगितलं, जर व्यस्त चलन असेल एक्स आणि वाय चा गुणाकार असतो, भागाकारामध्ये एक्स देऊ किंवा वाय किंमत देऊ, ती भागाकारामध्ये मांडायची. म्हणजेच काय होईल पोरांनो, 0.04 गुणाकारामध्ये 0.25 छेदामध्ये बघा काय करायचं ते 0.02 मांडायचे बस. आता काय होईल माहिती का, वर 2 आणि 2 4 अंकानंतर दशमस्थळ आहे, खाली फक्त 2 अंकानंतर दशमस्थळ आहे, मग छेदामध्ये 2 शून्य कमी पडतात, 2 शून्य देऊन टाकले, 1 2 3 आणि 4 अंकानंतर छेदामध्ये दशमस्थळ झालं, अंशामध्ये 4 अंकानंतर दशमस्थळ झालं. हे सगळे काय होतील पोरांनो, सगळे दशांश उडून जातील आणि शिल्लक काय उरेल, 4 गुणाकारामध्ये 25 छेदामध्ये 200, छेदामध्ये 200, 25 एक 25, 25 8 200, 25 8 200. पुन्हा बघा 4 1 4, 4 2 8, म्हणजे एक छेदस्थानी काय आलं, 2 उत्तर आलं. किंवा 1/2 ह्याचा अर्थ काय असतो पोरांनो, 0.5. 1/2 ह्याचा अर्थ काय असतो, 0.5. 1/2 म्हणजे अर्धा, 1/2 म्हणजे काय अर्धा, 1/2 पण त्याला अर्धा म्हणतात, 0.5 ला पण काय म्हणतात, अर्धा म्हणतात. डायरेक्ट उत्तर काढण्याची सवय लावा. त्याच्यामुळे या प्रश्नाचं उत्तर काय असेल, पर्याय क्रमांक 1, 0.5. ही किंमत काय आलेली आहे, y ची, y बरोबर 0.5. ओके, पुढचा आणि खूप सोपा प्रश्न आहे बघा, बऱ्याच वेळेस प्रश्न परीक्षेला असाच विचारला जाऊ शकतो. आता बघा x आणि y दिलेले आहेत, म्हणजे सोबतच्या सारणीवरून x व y चे चलन ओळखा व प्रश्नचिन्हाच्या जागी येणाऱ्या संख्याचा योग्य पर्याय निवडा. आता इथं आपल्याला समचलन आहे की व्यस्त चलन आहे हे माहित नाही. तुम्हाला पुन्हा सांगतो, समचलनामध्ये भागाकार स्थिर असतो तर व्यस्त चलनामध्ये गुणाकार स्थिर असतो. गुणाकार स्थिर असतो म्हणजे काय, या दोघांचा गुणाकार कसा आला पाहिजे, समान आला पाहिजे. बघा 12 1 12, 12 चौक 48, 16 1 16, 16च्या पाड्यामध्ये 36 येत नाहीत, म्हणजे ह्यांचा भागाकार नक्कीच समान नाही. भागाकार काय नाही, समान नाही. जर पूर्ण भागाकार जर समान नसेल तर त्यांचा गुणाकार काय असतो, समान असतो. बघा गुणाकार काय असतो, समान असतो. जर आपण 12 आणि 48 आणि 12चा गुणाकार केला आणि 16 आणि 36चा गुणाकार केला, गुणाकार कसा येईल, समान येईल. बघा 12 8 96, हातचे आले 9, 12 8 96, हातचे आले 9, 12 चौक 48, 48 आणि 2 9 किती होतील? 57, 576. त्याच्यानंतर बघा 16 सखी 96, पुन्हा हातचे आले 9, 16 त्रिक 48, 48 आणि 9 किती होतील? 57. म्हणजे दोघांचा गुणाकार कसा आला? समान आला. जर गुणाकार समान आला व्यस्त चलन असत, गुणाकार समान आला व्यस्त चलन, भागाकार समान आला समचलन. ठीक आहे. आता बघा 48 गुणाकारामध्ये 12, छेदामध्ये किती मांडायचे? डायरेक्ट 72. छेदामध्ये किती मांडा? डायरेक्ट 72. किंमत काय अशी निघणार आहे? एक्स, म्हणजे प्रश्नचिन्हाच्या जागेवरची किंमत निघेल. काय केलं आपण? 48 गुणाकारामध्ये 12 व्यस्त चलन आहे म्हणून, आणि छेदामध्ये काय मानले? 72 मानले. बघा आता 12 1 12, 12 सकून 72, 6 1 6, 6 8 48, म्हणजे एक्स बरोबर किंमत किती आली पोरांनो? 8. एक्स बरोबर किंमत किती आली? 8. जो प्रश्नचिन्ह आहे, तिथली किंमत किती आली इथली? 8. तुम्ही जर 8चा आणि 72चा गुणाकार केला तर गुणाकार किती आला पाहिजे? 576. गुणाकार किती आला पाहिजे? 576. पण आपल्या या प्रश्नाचं उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक 2, 8. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला फॉलो करा. पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओ सोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.